सातपूरमध्ये एका अडतीस वर्षीय महिलेनं आत्महत्या केल्याची घटना ताजी असतानाच पाथर्डी परिसरातील सदाशिवनगरमध्ये एका विवाहित महिलेची हत्या झाल्याची घटना आज दुपारच्या सुमारास घडली आहे. निशा नागरे असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. दुपारी घरकामासाठी घरी आलेल्या महिलेनं दार उघडल्यावर ही घटना उघडकीस आली आहे. मयत निशा ही आपल्या पतीसोबत मागील एक दीड वर्षांपासून कृष्णा प्राईड सोसायटीमध्ये राहत होती. मात्र या महिलेची हत्या का झाली याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. घटनेची माहिती इंदिरानगर पोलिसांना कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केलाय. पुढील तपास इंदिरानगर पोलीस करताय.
इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सदाशिवनगर येथे कृष्णा प्राईड बिल्डिंगमध्ये एक अ, दाम्पत्य राहत होतं. तर त्यांच्या घरातील जे घरकाम करणारी महिला होती, तिने जेव्हा चावीने दरवाजा उघडला तेव्हा तिला त्या घरात राहणारी महिला ही मृतावस्थेत आढळून आली आणि पोलिसांना ही खबर समजताच आपण घटनास्थळी आलो. घटनास्थळी त्याचा पंचनामा केला आहे आणि त्या महिलेचं प्रेत, तिची बॉडी आपण पोस्टमार्टमसाठी पाठवतो आहे. कशाने मयत झाली हे त्यानंतर निश्चित कळून येईल. तोपर्यंत ती महिला कोण आहे किंवा तिची आयडेंटिटी काय आहे, तिच्याबरोबर राहत होता तिच्या जो काही पुरुष होता तिची आयडेंटिटी काय आहे याचा शोध आमचा सुरू आहे.
सर, ते प्रथमदर्शनी काय वाटतं, गळा दाबू नये, कशाने हत्या केली?
नाही, आता ती संशयास्पद स्थितीत मृत्यू झालेला दिसतोय. आम्ही तो पोस्टमार्टमला पाठवतो, त्यानंतरच आपल्याला नक्की कारण निश्चित.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.